अकलूजमधील विजय प्रताप जे सभागृह आहे त्या ठिकाणी मी माझी एक कविता सादर केली होती आणि ती कविता त्या ठिकाणी इतकी आवडली की त्या ठिकाणी बाहेर जे शोकेस होतं त्या शोकेसमध्ये महिनाभर ती कविता लावली होती. ते कविते थोडक्यात मी तुमच्यासमोर सादर करतो. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. तोडून टाकली वृक्षवल्ली तयार केली भूतांची गल्ली, अरे तोडून टाकली वृक्षवल्ली तयार केली भूतांची गल्ली, गोरगरिबांना आश्वासन देतो हल्ली आणि निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली, अरे निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली. पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा, अरे पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा, माणूस असून माणूस केला कसा लावला तडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. ही कविता सादर केल्यानंतर लोकांनी या कवितेला भरपूर प्रतिसाद दिला. त्यानंतर पुणे अकलूजमध्येच बी एड करत असताना.